शहादा येथे गुणवंतांचा मराठा समाज युवा पर्वतर्फे सन्मान. तळोदा येथे मराठा समाज युवा पर्वतर्फे घेण्यात आलेल्या विद्यार्थी गुणगौरव सोहळ्याप्रसंगी हबप संजय जमादार म्हणाले की, प्रत्येक व्यक्ती हा वाचनाने व परिश्रमामुळेच मोठा होतो. विद्यार्थ्यांकडे ज्ञानाचा भांडार असला की ते सात समुद्र पार जाऊ शकतात, असे प्रतिपादन त्यांनी याप्रसंगी केले. याप्रसंगी नंदुरबार जिल्ह्याभरातील शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनींचा मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज व सरस्वती मातेचे प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. शहादा तालुका मराठा युवा पर्वाच्या वतीने 10वी 12वीच्या परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व शिक्षण घेऊन विविध क्षेत्रात मोठ्या पदावर व देशाबाहेर गेलेल्या व्यक्तींचा आणि त्यांच्या आईवडिलांचा तसेच समाजातील योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सत्कार शहरातील अन्नपूर्णा लॉन्समध्ये दिनांक 23 जून रोजी उत्साहात पार पडला. अध्यक्षस्थानी जिजामाता शिक्षण संस्थेचे सचिव, राष्ट्रवादीचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, तर प्रमुख अतिथी म्हणून उद्योजक संतोष साळुंखे, हबप संजय जमादार, उद्योजक आनंदराव चौथे, राजेश जाधव, ज्ञानेश्वर सोनवणे, पांडुरंग गोरे, संभाजीराव काळे, शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक भुवनेश मराठे, संजय गायकवाड, युवराज जाधव, शांतीलाल गायकवाड, नवनीत शिंदे, माजी नगराध्यक्ष रवींद्र पवार, डॉक्टर शिरीष परांडे, हरीश हराडे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. ज्येष्ठ पत्रकार लक्ष्मण कदम, राजेश जाधव यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश टट्टे यांनी केले, तर आभार सागर मराठे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मराठा युवा पर्वाच्या सर्व सदस्यांना परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला. या सोहळ्याप्रसंगी जिल्हाभरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, पालक आदी उपस्थित होते. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.